काल राज ठाकरे जाऊन अमित शहांना भेटले काय आणि महायुतीत जाण्याविषयी चर्चा करू लागले की सगळी लोक टीका करायला त्यांच्यावरती उभी राहिली की हेच राज ठाकरे लावरे तो व्हिडिओ, लावरे तो व्हिडिओ करत होते ना, आज जाऊन त्यांच्यासोबत भेटले. अरे याच राज ठाकरेंनी 18 वर्ष मराठी माणसा तुझ्यासाठी घालवली, तुझ्यावर विश्वास ठेवून घालवली. तू काय दिलंस? तू त्यांच्या हातामध्ये सत्ता दिलीस? या 18 वर्षाच्या काळामध्ये जो नेता स्वाभिमानी राहिला, ज्याने स्वतःच्या काकाच्या समोर उभा राहून पक्ष काढलाय, साधी गोष्ट नाहीये. आणि 18 वर्ष आजपर्यंत चालवत आला आणि त्याच काकाचे विचार आणि त्याच बाळासाहेबांचा सगळा इतिहास आता पुनरावृत्ती होण्याची वेळ आली आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत. याच बाळासाहेबांनी या महायुतीसोबत आपले हात मिळवले होते, याच बाळासाहेबांनी यांच्यासोबत, हे हिंदूच आहेत, हे हिंदूच सगळे विचारांचे आहेत, मग राज ठाकरे देखील त्याच इतिहासाची पुनरावृत्ती करतायत. याच राज ठाकरेंनी बाळासाहेबांचं राजकारण देखील पाहिलंय. मला एक प्रश्न पडतो साला, MIM MIM सारखे खासदार आमदार या महाराष्ट्रामध्ये उभे राहतात, आम्ही त्यांना ऍक्सेप्ट करतो, आम्ही त्यांना स्वीकारतो, आणि आपला माणूस जर आपल्या माणसांसोबत हात मिळवत असेल तर त्याच्यावर टीका होतात. याच्यासारखं दुर्दैव नाही आपलं. राज ठाकरेंना वाया घालवलं 18 वर्ष, 18 वर्ष या दूरदृष्टीच्या नेत्याला वाया घालवलं. मराठी माणसा, हिंदू लोकांना जागे व्हा, जरा जागे व्हा, कारण इतका परखड बोलणारा आणि या देशामध्ये वक्तृत्व असणारा नेता सध्याच्या घडीला कोणी नाहीये, कोणी नाहीये. आणि त्याच राज ठाकरेंवरती आम्ही टीका करतोय. आज खरोखर प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक हिंदूंना आनंद व्हायला पाहिजे होता की आपले बाळासाहेब पुन्हा जिवंत होत आहेत. आम्ही काय करतोय? आम्ही त्यांच्यावर टीका करतोय. खरोखर आपलं दुर्दैव आहे की या माणसाला 18 वर्ष वाया घालवला.